नमस्कार, R N N news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा R N N news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा, R N N news Marathi. Pusad उपविभागातील काळी सर्कलातील ब्रम्ही येथे अवैध वरली मटकाचा नंगा नाच. लहान ग्रामीण गावातही बीट जमादार यांच्या आशीर्वादाने रंगा बिल्लाकडून ग्रामीणांची लूट. पुसद उपविभागातील काळी दौलत खान सर्कलमधील ब्रम्ही या छोट्याशा गावात वरली मटकाचे चार चार काउंटर सुरू करण्यात आले असून ब्रम्हीसारख्या लहान गावातही काउंटर सुरू करून सामान्य ग्रामीण गाववाले यांचा खिसा कसा खाली करता येईल याचे पूर्ण नियोजन मटका चालक करीत असून ब्रम्ही गावातील लोकांची मटकाच्या आडून खुली लूट केली जात आहे. बीट जमादार यांचा पूर्ण आशीर्वाद मटका खावाल चालक मालक यांना प्राप्त असल्याने बीट जमादार यांच्या आशीर्वादाने रंगा बिल्ला ग्रामीण गावातील नागरिकांची वरली मटक्याच्या आडून लूट करीत आहे. या अवैध वरली मटक्याच्या विरोधात बोलल्यास किंवा तक्रार केल्यास मारहाण, शिवीगाळ केली जात असून खोटे गुन्हे दाखल करण्याच्या धमक्याही दिल्या जात असल्याचे सर्वसामान्य नागरिकांकडून सांगितले जात आहे. तर तर ब्रम्ही येथील सर्वसामान्य नागरिक, महिला भगिनी या अवैध वरली मटक्यामुळे त्रस्त झाले असून पोलीस प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी यांनी ब्रम्ही येथील अवैध वरली मटका, अवैध वरली मटका काउंटर व अवैध वरली मटका काउंटर चालविणारे रंगा बिल्ला यांच्यावर लक्ष देऊन त्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा व ब्रम्ही या गावातून अवैध वरली मटका तडीपार करावा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. R N N news Marathi, Pusad.